नमस्कार, आज मी मस्त चटपटीत असे टोमॅटोचे पापड बनवणार आहे. तर इथे मी 4 टोमॅटो आणि 2 कच्चे बटाटे वापरून अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीतले मस्त असे 100पेक्षा जास्त असे पापड आपण बनवणार आहे. तर रेसिपी खूप छान सोपी आणि अगदी सहज कोणीही बनवू शकेल इतकी सोपी ही पापडांची रेसिपी आहे. आणि चवीला तर हे पापड आहे ना खूप छान मस्त असे अप्रतिम चवीचे लागतात, त्याच्यामुळे ना रेसिपी शेवटपर्यंत बघा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर पटकन सुरू करूयात आपण ही आजची रेसिपीला. आणि हे बघा, आपण इथे ना टोमॅटोचेच पापड बनवते, त्याच्यामुळे मी ना टोमॅटो बटाटेपेक्षा ना जास्त क्वांटिटीमध्ये घेतलेले आहेत. आणि टोमॅटो घेताना आपल्याला आहे ना शक्यतो ना असे मस्त लाल पिकलेली टोमॅटो घ्यायचे, याच्याने ना छान असं मस्त आपल्याला चटपटीत आपला हे पापड बनवून तयार होतात. तर आणि 2 इथं मी बटाटे घेतलेले आहेत. तर जितके आपण टोमॅटो घेणार ना त्याच्या निम्मे आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत. आणि हे बघा, हे बटाटे ना छान असे मस्त थोडे ना मी जाडसरच चिरून घेतलेले आहेत, म्हणजे आपण हे बटाट्यांची ना मिक्सरला छान अशी बारीक पेस्ट तयार करून घेणार आहेत. आणि अशाच प्रकारे ना आपण हे टोमॅटोसुद्धा कट करून घेणार. तर पाहू शकतात मस्त जशी आपली ही टोमॅटो आहे ना छान अशी पिकलेली आहेत. तर याच्याने काय होतं की आपले हे पापडांना ना रंग खूप छान येतो. तर अशाच प्रकारे थोडेसे मी मोठे मोठेच आपले हे टोमॅटोसुद्धा चिरून घेणार. तर इथं आपण टोमॅटोचा जास्त वापर करणार आहेत, कारण आपले हे पापड आहे ना टोमॅटोचे असल्यामुळे याच्याने ना टोमॅटो जास्त घेतल्याने खूप छान आपले हे पापड चटपटीत बनवून तयार होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं मी सर्व टोमॅटो आहे ना ह्या प्रकारे कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे जे बटाटे कट करून घेतले होते ना त्यांना ना स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचं आहे, मगच इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बटाटे स्वच्छ धुतल्याने याच्यातला ना जो स्टार्च असतो ना तर तो निघून जातो. तर हे बघा, मी स्वच्छ पाण्याने धुवून अशा प्रकारे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना हे दळण्यासाठी ना इथं 1 कपभर पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान अशी मस्त बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर पाहू शकतात मी इथं किती बारीक इथं पेस्ट तयार करून घेतलेली आहे. पण तरीसुद्धा इथं ना थोडे टोमॅटोचे तुकडे राहतात किंवा जे बिया असतात ना त्यासुद्धा राहतात. त्याच्यामुळं आपल्याला अशा पद्धतीने ना चाळणीने चाळून घ्यायचं आहे. एक खाली मोठं भांडं घ्यायचं आहे आणि वरून अशा पद्धतीने आपल्याला चमचीने छान असं याला मिक्स हलवत असं हे चाळणीने व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा अशा प्रकारे ह्या इथे ना आपल्या ह्याच्या बिया शिल्लक राहिलेल्या आहेत, तुकडे बिकडे काही राहिलेले नाही टोमॅटोचे, पण बिया बघा बिया दळल्या गेलेल्या नाही आहेत. तर म्हणूनच आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. तर इतकं आपल्याला हे छान असं टोमॅटोचं मस्त असा ही पेस्ट निघालेली आहे. आता आपण हे ना मोजून घेऊयात.
तर हे व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. तुम्ही कशानेही मोजू शकतात, कपाने किंवा वाटीने, कुठलंही एक भांडं घ्यायचं आहे आणि त्याच भांड्याने आपल्याला पाणी आणि ही बटाटे आणि टोमॅटोची पेस्ट मोजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी एक मोठी कढई घेतलेली आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर इथं आपलं आहे ना 4 कप इथं हे बटाटा आणि टोमॅटोचं छान अशी पेस्ट झालेली आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी ना जितकं टोमॅटोची पेस्ट होती ना त्याच्यापेक्षा फक्त 1 कप वाढवून घेतलेला आहे, म्हणजे 5 कप आपल्याला इथं ना पाणी टाकून घ्यायचं आहे. तर तसं तर आपलं हे टोमॅटोंमध्ये सुद्धा पाणी असतं, त्याच्यामुळे ना मी जास्त पाण्याचा काही इथं वापर केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आहे ना याला गॅसवर आपल्याला छान अशी मस्त याची उकळी येऊ द्यायची आहे. आणि हे जे मिश्रण आहे ना आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून आहे ना हे खाली ना तळाशी जाऊन बसणार नाही किंवा ना लगेच खाली हे बटाटे असल्यामुळे ते पटकन खाली ना चिकटलं जातं. तर हे बघा अशा पद्धतीने 2-3 मिनिटांनंतर आपलं हे छान असं घट्ट झालेलं आहे. पहिलेपेक्षा पाहू शकतात खूप छान असं घट्ट झालेलं आहे. आणि आधीपेक्षा याचा रंग बघा खूप छान असा बदललेला आहे. तर 6-7 मिनिटांनंतर अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण असं तयार झालेलं आहे. तर आपल्याला कमीत कमी इथं आपल्याला 20 ते 25 मिनटं आरामात लागतात छान असं आपलं हे मिश्रण शिजायला. तर मस्तच आपलं हे चांगलं अर्धवट असं शिजत आलेलं आहे. तर याच्यात आहे ना मी आता चवीपुरतं मीठ टाकून घेते आणि सोबतच इथं मी ना थोडंसं फूड कलर ॲड करणार आहे, कारण आपला पाहिजे तेवढा आहे ना इथं टोमॅटोचा आहे ना मस्त असे लालसर कलर आलेला नाही आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आणि पहिलेपेक्षा बघू शकतात किती आपलं हे मिश्रण आहे ना घट्ट झालेलं आहे आणि कमीसुद्धा झालेलं आहे. म्हणजे आपले जे बटाटे आणि टोमॅटो टाकले होते ते छान असे मस्त शिजून झालेले आहेत. म्हणूनच आपल्याला आहे ना मीठ टाकायची जास्त घाई करायची नाही. हे बघा किती कमी झालेलं आहे, त्याप्रमाणेच आपल्याला सगळं शेवटी मीठ टाकायचं आहे. तर इथं मी छान असं मीठ टाकल्यावर सुद्धा आहे ना 2-3 मिनटं चांगलं शिजवून घेतलेलं आहे आणि पहिलेपेक्षा अजून हे ना घट्ट झालेलं आहे. तर इथं आपले हे टोमॅटो आणि बटाटे छान असे मस्त शिजवून झालेले आहेत. तर आता मी ना गॅस बंद करून घेणार आहे. तर थोडंफार आपल्याला ना थंड करून घ्यायचं आहे, मगच याचे ना आपल्याला पापड करायचे आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता मी ना याच्यामध्ये थोडेसे काहीतरी मसाले किंवा पापडासाठी जे आपण लागणारं साहित्य असतं ना ते टाकून घेणार आहे. तर इथं मी 1 चमचा जिरे, 1 चमचा पांढरे तीळ आणि अर्धा चमचा घेतले मी इथं ओवा आणि 1 चमचा इथे मी घेतलेले जाडसर कुटून घेतलेले मिरची पावडर. तर अशा पद्धतीने आपल्याला शेवटी टाकायचं आहे आणि छान असं सगळ्या ह्या मिश्रणामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि ह्या सर्व वस्तूंना आपल्याला शिजवत बसायची काही गरज नाही आहे. तर हे थोडंसं आहे ना आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण आहे ना लगेचच इथे ना पापड बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी इथं मी प्लास्टिकचा कागद वापरणार आहे. त्याच्यावर काय आहे ना पटकन असे आपले हे पापड आहे ना निघले जातात. तर हे बघा अशा पद्धतीने मस्त असं गोल करायची सुद्धा गरज नाही, आपोआप एकदम मस्त छोटंसं मस्त हे टाकलं की लगेच थोडंसं हे बघा अशा पद्धतीने मिश्रण आपलं हे इथं पसरलं जातं. आणि इथं तुम्हाला जर का किती छोटा मोठा पापड हवा असेल ना तर त्याप्रमाणे तुम्ही इथं बनवू शकता. तर अशा प्रकारे जर छोटे बनवले तरीसुद्धा चालतात किंवा तुम्ही याच्यापेक्षा थोडेसे मोठे बनवले तरीसुद्धा चालतील. मी अशा पद्धतीने अगदी मस्त छोटे छोटे पापड बनवून घेणार आहे. तर खूपच छान हे पापड आहे ना मस्त असे कुरकुरीसारखे लागतात आणि चटपटीत पण होतात. एकदा तर खरंच नक्कीच करून बघा. हे बघा मी इथं सर्व पापड आहे ना टाकून घेतलेले आहेत. तर उन्हामध्ये ना आपले हे पापड एका दिवसात वाळवले जातात. जर तुम्ही इथं घरामध्ये फॅनखाली जर वाढवणार ना तर 2 दिवस तुम्हाला लागतील. आणि मस्त असे आपले हे पापड आहे ना छान असे मस्त कुरकुरीत बनवून तयार होतील. आणि हे पापड बनवायला ना जास्त वेळसुद्धा लागत नाही, पटकन बनवले जातात आणि सहज कोणीही बनवू शकेल इतके सोपे आपले हे टोमॅटोचे पापड आहेत. तर एकदा नक्कीच करून बघा. हे बघा मस्त असे पूर्णपणे वाळून झाल्यावर अशा पद्धतीने आपले हे पापड मस्त पातळ असे बनवून तयार झालेले आहेत. जेवढे हे दिसायला अगदीशी सुंदर दिसतात ना तेवढेच चवीला देखील अप्रतिम असे चवीचे बनवून तयार होतात. आणि आपले ना 100पेक्षा जास्त हे आपले छोटे छोटे पापड बनवून तयार होतात. तर आपण आहे ना हे पापड लगेचच इथे ना मी तळून घेणार आहे. तर इथं मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि तेल आहे ना आपल्याला जास्त गरम करायचं नाही आहे, तर पापड खूपच जास्त पातळ असल्यामुळे ते ना पटकन तळले जातात. जर का तुमचं इथं तेल जास्तच गरम असेल ना तर काय होईल ना की हे पापड आहे ना लगेच जळायला लागतात. त्याच्यामुळे ना तेल हे ना थोडंसं कमीच गरम करून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला पटापट आपल्याला हे पापड तळून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही देखील बनवा मस्त ह्या वाळवणीच्या रेसिपीमध्ये हे टोमॅटोचे पापडाची रेसिपी खूप छान चवीला लागते. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्कीच कळवा. जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.